फक्त अकरा कवड्या आणि तुमचं नशीब उजळेल. हो, ऐकायला साधं वाटतं, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेला हा उपाय आर्थिक स्थैर्य, समृद्धी आणि सौख्य घेऊन येतो असं म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करायची ही एक खास संधी असते आणि अकरा कवड्यांचा हा उपाय तिचं लक्ष तुमच्याकडे वेधतोच वेधतो. पण या कवड्या कुठून आणायच्या, कोणत्या वेळी आणि कुठे ठेवायच्या, कोणता मंत्र जपायचा आणि हा उपाय करताना कोणती विशेष काळजी घ्यायची, या सगळ्याचं सविस्तर मार्गदर्शन आजच्या आपल्या या खास व्हिडिओत आहे. तर चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा अकरा कवड्याचा हा सोपा पण चमत्कारी उपाय. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अक्षय तृतीया म्हणजे केवळ एक शुभ दिवस नाही, तर तो आहे देवी लक्ष्मीचं खरं खुरं आमंत्रण देणारा क्षण आणि याच दिवशी केला जाणारा अकरा कवड्यांचा एक खास गुप्त आणि प्रभावी उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणू शकतो. हा उपाय कोणाला माहिती नाही, पण जे करतात त्यांचं नशीब दरवर्षी तेजाळतं. पण तो योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळीच करावा लागतो, कारण अक्षय तृतीयेच्या पवित्र दिवशी देवी लक्ष्मीला आपल्याकडे कायमचं बसवण्याचा हा खास मार्ग मानला गेलाय. शिवाय अकरा कवड्यांचा हा एक अत्यंत प्रभावी आणि जादुई उपाय सुद्धा मानला गेलाय, जो तुमचं नशीब उजळू शकतो आणि धनसंपत्ती, सौभाग्य तुमच्याकडे ओढू सुद्धा शकतो. शिवाय या दिवशी अनेक शुभ योगाचं संयोजन सुद्धा आहे, त्यामुळे हा उपाय अनुभव देणाराही ठरू शकतो. कारण अक्षय तृतीया म्हणजे असा दिवस ज्याला कधीही क्षय न होणारी तिथी म्हटलं जातं. या दिवशी केलेले शुभ कार्य, दान, मंत्रसाधना आणि उपासना हे सात जन्माचं पुण्य देतात. अक्षय तृतीयेचा दिवस हिंदू धर्मात अतिशय शुभ असतो, कारण हा दिवस भगवान श्री हरिविष्णू, देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी भक्तिभावानं पूजा केल्यानं आणि खरेदी केल्यानं देखील शाश्वत फळ मिळतं. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे अनेक नियम आहेत ज्याचं पालन या दिवशी केल्यानं आपल्याला सकारात्मकता मिळते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी बुध, शनी, शुक्र आणि राहू मीन राशीत असणार आहे. त्यामुळे चतुर्ग्रही योगाच्या वर्षात मालव्य, लक्ष्मीनारायण योग यावेळी तयार होत आहे. याशिवाय चंद्र गुरुसोबत वृषभ राशीत स्थित आहे. अशा स्थितीत गजकेसरी योगही तयार होतोय. यासोबतच अक्षय तृतीयेला रवी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदा धनवृद्धीसाठी केलेले उपाय असं फळ मिळवून देऊ शकतात जे अक्षय काळ टिकून राहील.
म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा साधा आणि सोपा उपाय आधी बघूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा कवड्यांची एक माळ तयार करून ती लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावी. या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. अकरा कवड्यांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर कपाटात किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ही माळ ठेवून द्यावी. हा एक साधा आणि सोपा उपाय आहे. असं केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा होते आणि धनात चांगली वाढ होऊ शकते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. यासाठी तज्ज्ञांचा योग्य सल्लाही घेणं उपयुक्त ठरू शकतं. याचबरोबर आणखी अकरा कवड्यांचा उपाय जो तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. त्यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे अकरा गोमेद कवड्या म्हणजे पिवळ्या रंगाच्या कवड्या, एक पिवळा कापड, हळद कुंकू, लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, थोडं गंगाजल किंवा शुद्ध पाणी, एक तांदळाचा ढीग. आता हा उपाय कसा करावा? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्योदयानंतर स्नान करून पवित्र होऊन लक्ष्मी देवी समोर बसावं. हा उपाय साधारणतः साडेसहा ते साडेसात या दरम्यान करावा. एक पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं, त्यावर थोडे तांदूळ ठेवावेत, त्यावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. देवीला हळद कुंकू गंध वाहून फुलं अर्पण करावीत. त्यानंतर देवीसमोर अकरा कवड्या ठेवाव्यात. मात्र हे सर्व करताना एक साधा तुपाचा दिवा आवर्जून लावावा. देवीसमोर अकरा कवड्या ठेवल्यात की या कपड्यावर थोडंसं गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडावं. मग दोन्ही हात जोडून देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी की हे महालक्ष्मी, या अकरा कवड्यांमध्ये तुमचं वास्तव्य राहू दे आणि आमच्यावर कृपा कर. त्यानंतर त्या अकरा कवड्या एका छोट्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत किंवा धनस्थानी किंवा देवघरात ठेवाव्या आणि त्यानंतर या कवड्यांना दर शुक्रवारी एक फूल तरी अर्पण करावं आणि देवीला ओवाळावं. मनापासून श्रद्धा असेल तर लक्ष्मी मातेचं कृपाछत्र कायम तुमच्यावर राहील. या उपायाचे फायदे असे की घरात धनसंपत्तीचा ओघ सुरू होतो, कायमची समृद्धी आणि ऐश्वर लाभतं, व्यवसायात लाभ, नोकरीत प्रगती होते, नकारात्मक शक्ती दूर राहतात. असा हा अकरा कवड्यांचा साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही अगदी घरच्या घरी सहजरित्या करू शकता. याचबरोबर अक्षय तृतीयेला आणखी एक सोपा उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे नारळाचा उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कपड्यात नारळ बांधून ठेवावं. नंतर त्याची विधिवत पूजा करावी. पूजा केल्यानंतर हा नारळ कपाटात किंवा तिजोरीत किंवा संपत्तीच्या ठिकाणी धनस्थानी ठेवावा. हा उपाय केल्यानं संपत्तीत चांगली वाढ होते, अडकलेला पैसा परत मिळू शकतो अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. याचबरोबर कोणताही उपाय करताना मात्र श्रद्धा हवी.
अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री हरिविष्णूंचे सहस्रनाम आणि श्री सुक्ताचं पठण आवश्यक आहे, त्यामुळे ते आवर्जून करावं. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणं शक्य नसेल तर फक्त श्रवण करावी. लक्ष्मी देवी तसेच भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचंही पठण आवश्यक आहे. शिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री रामचरितमानसच्या अरण्यकांडाचं पठण करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. पठण शक्य नसेल तर श्रवण तरी करावं. यामुळे प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद मिळतात, श्री हरिविष्णूंचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनात पुढे जाण्याचे मार्ग मोकळे होतात अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. शिवाय असे बऱ्याच जणांचे अनुभव सुद्धा आहे. कारण अक्षय तृतीया म्हणजे केवळ एक शुभ दिवसच नाही, तर तो आहे देवी लक्ष्मीचं खरंखुरं आमंत्रण देणारा क्षण. आणि याच दिवशी केले जाणारे हे उपाय आपल्यासाठी अनेक प्रभावी ठरू शकतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात चमत्कार सुद्धा नक्कीच घडू शकतो. अकरा कवड्यांचा हा उपाय सोपा आहे, पण त्यामागचं शक्तीचं गुपित फार मोठं असू शकतं. अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी हा उपाय श्रद्धेनं केला तर नक्कीच धन, यश आणि समाधानाचे दार तुमच्यासाठी नक्कीच उघडेल. देवी लक्ष्मीचं स्वागत एका छोट्या कृतीनं करूया आणि तिच्या कृपेनं आपल्या आयुष्याला नवी संजीवनी देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कवड्यांचा उपाय केलाय का आणि त्याचे काय चमत्कारिक लाभ तुम्हाला झालेत कमेंट करून नक्की शेअर करा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.